जिओ रिलायन्सकडनं बोलत आहे म्हटलं सर. तुमचा अजून एक नंबर आहे ना जिओचा सत्य नव्याण्णवचा, म्हणजे रेग्युलर राहील तर सेवा बंद होणार नाहीत.
काय म्हणलं?
रेग्युलर कस्टमर आहे सर, तीन महिने झाले रिचार्ज नाही आहे त्या नंबरला, त्यामुळे कॉल.
हो मॅडम, इथं पेरणी आली, इथं मक्काच्या प- पोते आणायला आणि खत आणायला पैसे नाही, ते रिचार्ज करायला कुठं ये एवढा महिना पहा तुमच्याकडून जमलं तर.
सर एवढा महाग नसतो हो ते, एकशे नव्याण्णवचा छोटा जरी केला ना तरी तुमच्या नंबरच्या सेवा चालू राहतात.
मॅडम, छोटा मोठा इथं मेरा एकाहत्तरची पुडी शंभर रुपयाला भेटते, ती आणायला पैसे नाही.
चालेल सर.
हो ना, काय सांगा तुम्हाला, मरणाचे वांदे झाले मॅडम. इथं पाणी पडून नाही राहिला, नागटीवाले ट्रॅक्टरवाले येऊन नाही राहिले, मार डिझेल पैसे आमच्याकडून घेतले आणि दुसऱ्याच नागरून टाकलं आहे ना बी.
ठीक आहे, चालेल ना सर.
हो ना, रिक्कम परेशान झाले मॅडम, काय सांगा तुम्हाला, त्यातल्या त्यात पण लगन नाही.
सर काय आहे ना, आम्हाला पण ऑथॉरिटी नसते, आम्ही काम करतो, आम्हाला कामाचेच पैसे भेटतात. आम्हाला एवढी ऑथॉरिटी नसते की आम्ही तुम्हाला रिचार्ज करू. आम्ही फक्त.
नाही तसं नाही, तुम्ही नाही, तुमचं काम बरोबर आहे का आम्हाला सांगणं की तुमचं सिम कार्ड बंद होईन असं होईन, पण मॅडम इतकं वैताग झाला का सांगा ना, पाहुणे रावळे बी इतके बेकार निघले ना, कुठं ठेपा पाहायला काही गाडीच घालून देऊ राहिली.
ठीक आहे चालेल सर, जाऊ द्या, काही हरकत नाही. दहा तारखेपर्यंत झालं तर करून घ्या सर.
मॅडम दहा तारखेला नाही, नऊ तारखेला करतो, पण काय सांगा लग्नामुळे लय टेन्शनमध्ये मी रिचार्ज मारून बोलू तरी कोणाला.
<laughs> चालेल सर, ठेवू का?
हो मॅडम, काय करा आता तुमच्या ठेवू शकता मॅडम तुम्ही, आता लय वैताग आहे, काय सांगा तुम्हाला.